विदर्भातील एक प्रसिद्ध पारंपरिक खाद्यपदार्थ जो आंबील या नावाने ओळखला जातो आणि गौरी गणपती यांच्या नैवेद्याच्या पात्रासाठी प्रसाद म्हणून सुद्धा बनवला जातो. चवीला मस्त चटपटीत आंबट गोड लागतो आणि हा खाद्यपदार्थ बनवला जातो ज्वारीच्या जाडसर दळलेल्या कण्यापासून. आंबील हा पदार्थ जेवढा चटपटीत आणि चविष्ट लागतो ना तेवढा शरीराला गारवा देणारा असतो. त्यामुळे लहान मोठे सर्वांनी उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ नक्की खायला पाहिजे. रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर यासाठी मी ज्वारी घेतलेली आहे. तुम्ही ज्वारी जाडसर दळून सुद्धा आंबील बनवू शकता. पारंपरिकरित्या अशीच बनवल्या जाते, म्हणून मी तुमच्यासोबत पारंपरिक recipe step by step share करते आहे. पण जर तुम्हाला अशी नसेल बनवायची, झटपट बनवायची असेल तर ज्वारीचं तयार असलेलं पीठसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी कपनी मोजून दोन कप एवढी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी आपल्याला पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही ओल्या कपड्यांनी सुद्धा ज्वारी पुसून घेऊ शकता जर तुम्हाला ही प्रोसेस करायची नसेल तर. ज्वारी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता एका परड्यावर मी सुती कपडा घातलेला आहे. यावर ज्वारी अशी पसरवून घ्यायची. उन्हामध्ये किंवा फॅनमध्ये तुम्ही सुकवून घेऊ शकता. फॅनमध्ये सुद्धा लवकर सुकल्या जाते आणि कडक ऊन असेल तर पंधरा ते वीस मिनिटांमध्ये लवकर सुकल्या जाते. तर मी याला उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. व्यवस्थित सुकवून घ्यायची, खूप ओलसर राहू देऊ नका. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायची, कारण ज्वारी लवकर बारीक होत नाही, खूप वेळ लागतो बारीक व्हायला. सुरुवातीला आपण याला वाटून घेऊया, म्हणजे याचं थोडं जाडसर पावडर तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सुंठ घालायचं आहे. आंबीलमध्ये सुंठ नक्की घाला, खूप छान चव येते. तशी सुद्धा आंबील जी असते ना पचायला हलकीच असते, त्यामुळे लहान मुलांना सुद्धा तुम्ही आंबील देऊ शकता. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं, दहा ते पंधरा मिरे घालायचे आणि परत एकदा आपण वाटून घेऊया. पीठ दळत असताना रव्यासारखं खूप जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही किंवा गव्हाचं पीठ अगदी बारीक दळलेलं असतं ना तसं सुद्धा दळायचं नाही, मध्यम दळायचं आहे. तर इथे हाताला जेव्हा आपण चोळतो ना पीठ तेव्हा कण्या लागतात, एवढंच जाड दळायचं आहे. हे एका बाउलमध्ये काढूया. ज्या प्याल्यानी मोजून मी ज्वारी घेतलेली होती त्याच प्याल्यानी मोजून मी इथे दही घालते आहे. ताक किंवा दही यापैकी कशाचाही वापर तुम्ही करू शकता. तर इथे जे दही मी वापरलेलं आहे हे अगदी ताजं होतं आणि आंबटपणा यामध्ये अजिबात नव्हता, म्हणून मी दोन प्याले घातलेला आहे. आंबील ही ताकामध्ये सुद्धा बनवल्या जाते आणि दह्यामध्ये सुद्धा बनवल्या जाते. मी दह्याचा वापर करून बनवते आहे. तुम्ही ताक दही यापैकी कशाचाही वापर करू शकता, पण लक्षात ठेवायचं ताक किंवा दही खूप जास्त आंबट असेल ना तर अर्धा प्याला किंवा एक प्यालाच्या वर ताक किंवा दही घालायचं नाही. यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे.
तर आंबील दोन वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. मी दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवणार आहे. तर यासाठी आपल्याला इथे एक चहाचं पॅन घ्यायचं आहे. यामध्ये एक ग्लास पाणी घालते आहे आणि गूळ घालायचा आहे. इथे आपण गुळाचा पाक तयार करणार आहोत. पुढे मी सांगणार आहे की गुळाचा पाक आपण कशासाठी बनवतो आहे. जोवर गूळ आणि पाण्याला उकळी येते आहे तोवर आपण वेलची पूड तयार करूया. तर वेलदोडा मी खलबत्त्यामध्ये घातलेला आहे. यामध्ये साखर घालायची आणि वेलची पूड तयार करून घ्यायची. तर गूळ आणि पाणी बघू शकता छान खदखदून उकळी यायला लागलेली आहे. आता आपण हा दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करूया आणि आंबील बनवण्याची तयारी करूया. तर आंबील बनवण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तर आंबील आपण दोन प्याले घेतलेली होती, त्यासाठी आपल्याला दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. इकडे जे बॅटर तयार केलेलं होतं यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. रंग छान यावा म्हणून आपल्याला अर्धा चमचा तरी हळद घालायची आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी तिखट घालायचं आणि अर्धा चमचाच आपल्याला मीठ घालायचं आहे. बॅटर एकदा आपण परत फेटून घेऊया. आजची जी आंबीलची रेसिपी मी तुम्हाला दाखवते आहे ही विदर्भातील पारंपरिक रेसिपी आहे. तुमच्या भागामध्ये आंबील कशी बनवली जाते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तूप गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या चिरून घालायच्या आहे. मिरच्या दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायच्या. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. आता आंबीलचं जे बॅटर आपण तयार केलेलं होतं ते बॅटर एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि हे यामध्ये घालायचं आहे आणि एकसारखं याला ढवळत राहायचं. गॅस मध्यम आचेवरच ठेवलेला आहे. जोवर उकळी येत नाही तोवर आपण गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि एकसारखं चालवत राहायचं आहे. तर मी तुम्हाला बॅटर जेव्हा तयार करून दाखवलेलं होतं त्यानंतर सुद्धा मी एक ग्लास परत पाणी घातलेलं होतं. म्हणजे बॅटर तयार करण्यासाठीच दोन ग्लास मी पाणी घातलेलं होतं आणि परत आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यामुळे तीन ग्लास एवढं पाणी मला एवढ्या आंबीलसाठी लागलेलं आहे. तर इथे बघू शकता आंबील दाटसर व्हायला लागलेली आहे. आता झाकण ठेवायचं आणि गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही आंबील शिजवून घ्यायची आहे. आणि मध्ये मध्ये लक्षात ठेवायचं, ढवळत राहायचं आहे, नाहीतर तळाशी चिकटून जाऊ शकते आणि खूप जास्त जळू शकते. थोडी खरड लागू शकतं पण खूप जास्त जळू नये म्हणून मध्ये मध्ये आपल्याला या पद्धतीने ढवळत राहायचं आहे आणि झाकण ठेवत राहायचं आणि शिजवून घ्यायचं. आता इथे आपल्याला आंबीलमध्ये घालण्यासाठी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे आणि जो पाक मी तयार केलेला होता तो मी इथे चाळून घेते आहे. जो गूळ मी वापरलेला आहे तो पॅकेटचा आहे, त्यामुळे गाळण्याची काही गरज नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून इथे गाळून घेतलेला आहे. तर इथे गुळाचा पाक तयार आहे आणि आंबील बघू शकता तुम्ही, याला छान जाडी पडायला लागलेली आहे आणि हे मिश्रण फुलून गेलेलं आहे.
तर परत एकदा मी याला या पद्धतीने चालवत आहे. आता ही आंबील जी आहे पंधरा ते वीस मिनिट छान शिजल्या गेलेली आहे. यामध्ये मी चारोळी घालते आहे, वेलची पूड घातलेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आंबील मी छान पंधरा ते वीस मिनिट शिजवून घेतलेली होती. तरीही तुम्हाला जर चेक करायचं असेल की आंबील शिजली आहे की नाही, त्यासाठी हातावर या पद्धतीने कणी दाबून बघायची. कणी जर मॅश होत असेल तर समजायचं की आंबील व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर आंबील जसं मी तुम्हाला सांगितलं दोन पद्धतीने बनवल्या जाते. गूळ आंबीलमध्ये अशा पद्धतीने विरघळवून सुद्धा बनवल्या जाते आणि पाक घालून सुद्धा बनवल्या जाते. पण मी ना चुकून इथे सर्व आंबीलमध्ये गूळ घातलेला आहे, पण काहीच हरकत नाही. जी कडेनी आंबील आहे ना त्यामध्ये अजूनही गूळ मिसळलेला नाही आहे, कारण मला तुम्हाला आंबीलच्या दोन पद्धती दाखवायच्या होत्या. आंबील बिना गुळाची अशी सुद्धा काही भागामध्ये खाल्ल्या जाते. कदाचित तुमच्या भागामध्ये अशा पद्धतीने सुद्धा आंबील बनवल्या जात असेल, पण विदर्भामध्ये गूळ घालूनच आंबील बनवल्या जाते. तर आता हा गूळ मी आंबीलमध्ये मिसळून घेते आहे. चव घेतल्यानंतर मला गोड यामध्ये थोडं कमी वाटत होतं म्हणून मी परत गूळ घातलेला आहे. तर इथे अजून मी तुम्हाला एक सांगायचं आहे की जसं मी पाक बनवून घेतलेला होता तसाही पाक बनवून तुम्ही घालू शकता. जर तुम्ही पॅकेटचा गूळ आणलेला नसेल, खुला गूळ असेल तर त्यामध्ये ना भरपूर कचरा असतो, खडे असतात. तर अशा वेळी काय करायचं की पाक बनवून घ्यायचा आणि नंतरच यामध्ये घालायचा आहे. तर आंबील बघू शकता, इथे जी आंबील तयार केलेली आहे ही बिना गुळाची आंबील आहे. बरेच जण अशा पद्धतीने खातात आणि जी गुळाची आंबील आहे ती अशा पद्धतीने खाल्ल्या जाते, म्हणजे वरून पाक घातला जातो. बघू शकता हा जो आपण गुळाचा पाक तयार केलेला होता ना, असा पाक घालून ही आंबील खाल्ल्या जाते. तर ही एक पद्धती झाली. आता ही जी आंबील आपण तयार केलेली होती यामध्ये खोबऱ्याचे काप घालायचे आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. विदर्भामध्ये आंबील हा खाद्यपदार्थ मी दाखवलेल्याच पद्धतीने बनवला जातो, त्यामुळे मी माझ्या भागातली पारंपरिक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. होऊ शकते आंबील हा पदार्थ तुमच्या भागामध्ये वेगळ्या पद्धतीने बनवला जात असेल. मला तुमच्या भागातली रेसिपीसुद्धा जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमच्या भागामध्ये आंबील कशी बनवतात हे कळवायला अजिबात विसरू नका. आंबील हा पदार्थ विदर्भामध्ये गौरी आणि गणपतीच्या नैवेद्याच्या पात्राचा एक प्रसाद म्हणून जास्त प्रचलित आहे. पण हा पदार्थ चवीला खूप मस्त लागतो. फक्त गौरी आणि गणपतीसाठी नाही, आमच्या घरी तर अधेमध्ये जेव्हा आठवण आली तेव्हा हा पदार्थ आम्ही नक्की बनवतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. कारण हा पदार्थ चवीलाच नाही तर हा पौष्टिकसुद्धा खूप आहे. एकदा बनवल्यानंतर वारंवार तुम्हाला खावासा वाटेल. नक्की ट्राय करून बघा. आंबीलची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.